आज या ठिकाणी maratha महासंघ satara जिल्हा, अखिल भारतीय maratha महासंघ आणि अ, maratha क्रांती मोर्चा khandala तालुका यांच्या वतीने ही आजची पत्रकार परिषद घेण्यात येत आहे. त्याचा विषय असा आहे की अ, khandala तालुक्यातील भादेगण गट आणि खेड गट या गटातून जिल्हा परिषदसाठी खुला प्रवर्ग पडलेला आहे आणि त्या खुल्या प्रवर्गामध्ये इतर राखीव गटातले सुद्धा उमेदवार उभे केले जात आहेत. म्हणून आमची ज्या पक्षाच्या माध्यमातून त्या राखीव प्रवर्गातल्या उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे त्या पक्षाच्या स्थानिक श्रेष् पक्षश्रेष्ठींना आमची विनंती राहील की खुला प्रवर्ग हा राऊंड केव्हा परत येईल याचा नेम नाही आणि खुला खुल्या प्रवर्गामध्ये इतर जे काही प्रवर्गातील उमेदवार दिलेले आहेत ह्या असं करण्यामुळं समाजावरती इथं अन्याय होताना दिसतोय. समाजातील किंवा खुल्या प्रवर्गातील उमेदवारांवरती अन्याय होताना दिसत आहे. त्यामुळं पक्षश्रेष्ठींनी त्यांचा त्यांचा त्यांनी नि- विचार करून तिथं खुल्या प्रवर्गातील उमेदवार द्यावेत ही आमच्या maratha महासंघाच्या आणि maratha क्रांती मोर्चा khandalaच्या वतीनं विनंती राहील. त्यांना त्यांनी याचा विचार जरूर करावा आणि त्या ठिकाणी खुल्या प्रवर्गातील व्यक्तींना उमेदवारी द्यावी.
पण ज्या ठिकाणी maratha समाजाच्या उमेदवारांनी अपक्ष फॉर्म भरलाय तरी पण पक्षांनी समजा दुस ओपनची जागा आहे तरी पण दुसऱ्या समाजाला तिकीट दिलं गेलंय, अशा ठिकाणी मग maratha समाजाची काय भूमिका राहणार आहे?
हम्म. हम्म. नाही नाही ज्या ठिकाणी खुला प्रवर्ग आहे आणि त्या ठिकाणी दुसऱ्या प्रवर्गातील लोकांना त्यांनी उमेदवारी दिलेली आहे तर मतदार हा सुज्ञ आहे. मतदार आपल्या आपल्या समाजाचा विचार करून, प्रवर्गाचा विचार करूनच मतदार करेल मतदान करेल आणि त्याच्यामुळं ज्यांनी ज्यांनी ह्या खुल्या प्रवर्गाचा विचार नाही केला त्या पक्षांना किंवा त्या उमेदवारांना याचा नक्कीच फटका बसेल.